धुळ्यातल्या संत सावता माळी प्राथमिक शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हिरामन माळी हे होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या स्नेहसंमेलनात शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभागी होत देशभक्तीपर नृत्य, लोकनृत्य, आदिवासी नृत्य यांसह विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्नेहसंमेलन संपन्न झालं आहे. विद्यार्थ्यांचं नृत्य आकर्षणाचे केंद्रबिंदू होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक करत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आहे.
प्राथमिक शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे या शाळेसाठी रत्नाकर नानांचं खूप मोठं काम आहे. हिरामन असतील, हे सर्व सहकारी आधीपासूनच या शाळेसाठी प्रयत्नशील होते. विद्यार्थी मित्रांनो, दोन मिनिटं. खरं म्हणजे नानासाहेब, ही शाळा या ठिकाणी खूप गरजेची होती, कारण हे जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी सर्वच आमचे गोरगरीब परिवारातील आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर असतात आणि म्हणून मोठ्या शाळेमध्ये ते जाऊ शकत नाही, मोठ्या शाळेंची फी ते भरू शकत नाही आणि अशा परिस्थितीत त्यांना या ठिकाणी या शाळेमध्ये खूप चांगलं शिक्षण मिळतं. तुम्ही सर्व शिक्षक बांधव, शिक्षिका आमच्या सर्व चांगलं काम करतात आणि म्हणूनच मी सांगू इच्छितो की ही जी उपस्थिती आहे विद्यार्थ्यांची, ही उपस्थिती हे चांगलं काम आहे, चांगलं शिकवतात, घरून विद्यार्थी घेऊन येतात म्हणून एवढी मोठी संख्या आहे. आणि अशा परिस या भागामध्ये एवढी मोठी संख्या असणं शाळेसाठी मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून तुमचं सर्वांची मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो की अशा भागामध्ये तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने विद्यार्थी शिकवतायत आणि त्यांना ज्ञानदानाचं काम करतायत, त्यांची प्रगती होईल. या भागामध्ये अतिशय कष्टकरी श्रमजीवी हा भाग आहे आणि अशा भागातल्या लोकांची ही मुलं आणि मुली या ठिकाणी आपल्या विश्वासावर त्या ठिकाणी पाठवतात. काही लोक काही विद्यार्थ्यांना तुम्ही घरून घेऊन येतात आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही शाळा जी आहे ही प्रगतीपथावर आहे. यापुढे या शाळेचं ही माध्यमिक आहे ना, प्राथमिक आणि प्राथमिक आहे. नानासाहेब, आपण प्रयत्न करावे, ही माध्यमिक होईल, उच्च माध्यमिक होईल, यासाठी जे काही सहकार्य असेल ते सध्याचं जे काही असेल काम ते आम्हाला देखील सांगा. या राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, अजून काही काम असेल शाळेसाठी, काही उपाययोजना असतील शाळेसाठी, काही आम्ही करू शकतो असे काही काम असेल आम्हाला सांगा. आम्ही निश्चितपणाने या शाळेसाठी या ठिकाणी प्रयत्नशील राहू, एवढे या ठिकाणी मी सांगतो.
प्राध्यापक मनोज तुकाराम एंडाईत, मान्य श्री पांडुरंग व ज्येष्ठ श्रेष्ठ बंधू व भगिनी, माझे सहकारी शिक्षक बंधू व भगिनी, तसेच पालक बंधू भगिनी, माझे सर्वच लाडके विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी थोडा वेळ शांत बसायचंय. माळी युवक मित्र मंडळ संचलित सावतामाळी प्राथमिक शाळेची स्थापना आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. परिसरातील गोरगरीब आदिवासी व सर्वसामान्य विद्यार्थी शाळेत जावे, त्यांनी शिक्षण घ्यावे, शिक्षणापासून वंचित राहू नये हा निस्वार्थ भावना मनात ठेवून एकोणावीसशे शहाण्णव साली सावतामाळी प्राथमिक शाळेची स्थापना केली. आज आमच्या शाळेत पहिली ते सातवीचे वर्ग भरत आहेत. शाळेत एकूण विद्यार्थ्यांची संख्या दोनशे तीस असून सर्वसामान्य पालकांचे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दरवर्षी संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, शालेय साहित्य वाटप केले जाते. शासनामार्फत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक, शिष्यवृत्ती तसेच शालेय पोषण आहार दिला जातो. शाळेत विविध शालेय स्पर्धा घेतल्या जातात. क्रीडा स्पर्धा, चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा विविध स्पर्धेचा स्पर्धेचं आयोजन केले जातं आणि हे सर्व आयोजन आमच्या शाळेतील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी करत असतात.
आजच्या कार्यक्रमाचा हेतू, आजचे वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे अगदी आनंदाची बाब. प्रत्येक विद्यार्थी सहभागी होतात, त्यांना आपल्या हक्काचे व्यासपीठ मिळते. विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाव्यतिरिक्त काही गुण असतात, काही क्षमता असतात, काही कला असतात आणि या गुणांना, क्षमतांना, कलांना प्रकटीकरण करण्याचे माध्यम म्हणजे आजचे स्नेह संमेलन आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यातील नेतृत्व कलागुणांना वाव मिळावा, स्पर्धेचे महत्त्व कळते, शिक्षक व विद्यार्थी यांच्यातील जवळीक समजते आणि हा सर्व उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. ज्या क्षणाची बघा ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण अगदी जवळ आलेला आहे. तरी सर्व बालगोपाल मित्रांनी, विद्यार्थ्यांनी शांत बसायचंय आणि एवढे दोन शब्द बोलून.
या प्रसंगी शिवसेनेचे हिलाल माळी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, संस्थेचे अध्यक्ष रत्नाकर माळी, माजी नगरसेवक गुलाब माळी, भाजपाचे डॉक्टर सुशील महाजन, अशोक जाधव, विजय जाधव, युवराज माळी, जितेंद्र माळी, दिनेश माळी, मनोज एंडाईत, पांडुरंग सैंदाने, बंटी माळी, सोमनाथ अहिरे, सनी चौधरी, मुन्ना अडावतकर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.